पक्षामध्ये त्यांच्या पत्नीच नाही राहिल्या पक्षात, पक्षच फुटला. आणि राहुल राणासोबत बीजेपी एकही कार्यकर्ता गेला म्हणजे एकटेच गेल्या आणि राणा स्वाभिमानमध्ये आहे आणि ह्या भाजपमध्ये आहे. तुम्हाला वाटतं हे सगळं खरं आहे, खरं आहे का हे? पण लक्षात घ्या, ही बनवा बनवी आहे. माझं काय मत आहे, कापसाला भाव भेटला का? सोयाबीनला भाव भेटला का? तुरीला भाव भेटला का? तुमचे घरकुल पूर्ण झाले का? झाले का? बेरोजगाराची काय अवस्था आहे? चांगली आहे ना? सगळे नोकरीवर लागले. तुमच्या दर्यापूरची सूतगिरणी बंद आहे, फुलणे मिल कोणा बंद केली ते तुम्हाला माहित आहे. शकुंतला कॅन्सल झाला, खपली. मीनाक्षी रेल्वे ते नाही. बडनेरातली सूतगिरणी जिथं दोघे नवरा बायको आमदार खासदार आहे तरी सुरू करू शकले नाही. आता म्हणते आम्ही सगळं सुरू करतो म्हणतो या निवडणुकीत. कारण एक खट्ट कसं सुरू होऊन आता हे 5 वर्ष सुरू झालं नाही, आता एक खट्ट कसं सुरू? त्याला वाटतं तुम्ही बयारच आहे. तुम्ही यांना सांगा बयार नाही, शिट्टी वाजवतो. आणि आता काही बाहेर राहिलं राहिलं का बाहेर? जाती किती तर तुमच्या अंगात येणार का अंगात? धरम खतरे में एक जण म्हणे तुम्हाला मुसलमानाचे किती मोठं भेटत म्हणे, काही माहित नाही का आपल्याला? नाही, हिंदू हिंदू आहे का आम्ही तुमच्यासोबत? म्हणलं ते काही नाही म्हणत नाही, पण दोन तर कॅन्डिडेट उभा आहे म्हणून तुम्हाला कसं भेटत म्हणून त्यापेक्षा माझी गचकट घ्या, त्यांना गायडन्स काढले सगळे. त्याला थांबून सांगितलं, हे चालू होऊ दे, किसान और मजदूर हमारे को साथ है और चुन के लाएगा हमको. हे लढाई शेतकरी शेतमजुराची आहे मित्रों, किसान और मजदूर के लिए लड़ते हैं हम, जो दिन रात कष्ट करके खून पसीना बहा के एक दाने के 100 दाने करने वाला नुकसान हमारा, उसके लिए लड़ते हैं. धर्मजातीच्या भानगडीत तुम्ही पडा, आमचा शेतकरी सगळ्यात जातीत सगळ्यात धर्मात आहे. आणि ही निवडणूक जर आम्ही पाहतोय शेतकरी म्हणून, मजूर म्हणून आम्ही जिंकणार आहोत आणि अख्ख्या हिंदुस्थानाला सांगणार आहोत का तुमच्या सगळ्या पक्षवाल्याला सांगणार आहोत का तुम्ही जाती धर्माचं राजकारण करा, आम्ही शेतकरी शेतमजुराचं राजकारण केलं आणि आमचा उमेदवार निवडून आलो, लक्षात ठेवा. हा संदेश पुऱ्या हिंदुस्थानात आम्हाला द्यायचा आहे, पुऱ्या हिंदुस्थानात. आणि त्यासाठी ही लढाई आपण उभी करतोय. दिनेश बुब सारखा एक सच्चा कार्यकर्ता तुमच्या माध्यमातून, तुमच्या आशीर्वादातून, सहकार्यातून मित्र आम्हाला संसदमध्ये पाठवायचा आहे, ज्याप्रमाणे बच्चू कडूला पाठवलं. आणि म्हणून जर पाठवायचं असेल तर टाळ्या वाजून नाही चालणार आहे. इथून जाता जाता, गावात जाता जाता मोबाईल काढा, जाता जाता 5 फोन मारून टाका. तुम्ही सगळे जण एकमेकाच्या गावात जिथं जिथं ज्या ज्या गावात अजून करणार ते बाकी आहे, त्याची करणी चालली नाही पाहिजे. त्याच्यावर तुम्ही जादू करा, मंत्र सोडा. तुम्ही एकदा जर बाहेर निघाले तर मला विश्वास आहे, हे लढाई आम्ही अख्ख्या देशामध्ये वेगळा इतिहास निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. उद्या जर खासदार झाला तर मी सांगतो, जे जे धोरण शेतकरी शेतमजुराच्या विरोधात, वंचित पिछडा, काम करणारा कामगार, कष्ट करणारा, भांडे घासणारी आमच्या मायमाऊलीपासून एक चांगल्या धोरणाची लढाई आम्हाला सुरू करा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या janvikas news चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.